काल आम्ही जेव्हा त्या मुलींशी बोललो, त्या एवढ्या प्रचंड दहशतीखाली होत्या. तू हे तक्रार केलीस तर तुझ्यावर ॲट्रॉसिटी टाकू, तुझे व्हिडिओ व्हायरल करू. प्रकरण दाबण्याचा कोण प्रयत्न करताय का? सरकार संवेदनशील असू शकत नाही का? जेव्हा आपण म्हणतो की लाडकी बहीण आणि या सगळ्या योजना आपण राबवतो, सुरक्षिततेच्या दृष्टीने पण तशी पावलं उचलली गेली.
मुंबईत पालिकेच्या नायर रुग्णालयातील विद्यार्थिनीचा लैंगिक छळ होतोय असं कळताच मनसे नेते संदीप देशपांडे यांनी या प्रकरणी आक्रमक पवित्रा घेतला. महिलांबाबतीत वारंवार होत असलेल्या अत्याचारांच्या घटनांवरून संदीप देशपांडे यांनी शासनाला खडे बोल सुनावले.
काल मला बरेचसे, म्हणजे एक नाही अनेक विद्यार्थिनी विद्यार्थी भेटले आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं, खरोखर समाज म्हणून आपल्याला लाज आणणारं प्रकरण होतं की अशा प्रकारे त्यांची सेक्शुअल हॅरासमेंट होत असताना जी कारवाई संवेदनशीलपणे करायला पाहिजे ती प्रशासन करताना कुठेही दिसत नव्हतं. त्यातली एक मुलगी जेव्हा FIR करायला गेली तेव्हा एक पुरुष अधिकारी पोलीस हा तिचा जबाब नोंदवताना बाजूला बसलेला त्या महिला अधिकाऱ्याच्या. खरं तर महिला अधिकाऱ्यांनी वेगळं घेऊन त्यांचा जबाब नोंदवला पाहिजे असा प्रोटोकॉल आहे. असताना पुरुष अधिकारी का होता तिथे? मग हे प्रकरण दाबण्याचा कोण प्रयत्न करताय का? आम्ही इशारा दिला की जर मनसे पद्धतीने मग जायचं तर मग आम्ही मनसे पद्धतीने जाऊ. मग लोकांनी बोलू नये की आम्ही कायदा हातात घेतला म्हणून. पण मी मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद देतो, त्यांनी तात्काळ त्याची दखल घेतली आणि त्या डीनची बदली केलेली आहे. पण नुसती बदली करून हे होणार नाही, याच्यामध्ये FIR नोंदवला गेला पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी एका उच्च पदस्थ महिला अधिकाऱ्याकडनं झाली पाहिजे, ही आमची मागणी कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील. जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत जे जे ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप आहेत त्यांना नायर रुग्णालयात किंवा या कुठल्याही कामामध्ये त्यांचा सहभाग होता कामा नये, ही आमची ठाम मागणी राहील. पहिले तर गोष्ट तुम्ही संवेदनशीलपणे वागलं पाहिजे अशा प्रकरणात, हे फार महत्त्वाचं आहे. कारण आज काल आम्ही जेव्हा त्या मुलींशी बोललो त्या एवढ्या प्रचंड दहशतीखाली होत्या की जेव्हा आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही आमच्याबरोबर चला, आम्ही येतो पोलीस स्टेशनला तुमच्याबरोबर, पण त्याही त्या यायची त्यांची हिंमत होत नव्हती. कारण गेल्या 15 दिवसात ज्या पद्धतीने प्रकरण दाबण्यासाठी वेगवेगळे लोक पुढे आले किंवा त्यांच्यावर तक्रार देऊन पण कारवाई होत नाही जेव्हा त्यांना दिसलं त्यावेळी त्या प्रचंड दहशतीखाली आले. त्यांना प्रेशर केलं गेलं की तू हे तक्रार केलीस तर तुझ्यावर ॲट्रॉसिटी टाकू, तुझे व्हिडिओ व्हायरल करू. मला वाटतं हे अशा पद्धतीने जर होणार असेल तर सुरक्षितता कशी राहणार? त्यामुळे कारवाई होणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळा आवाज का उठवायला पाहिजे? कोणीतरी येऊन आवाज उठवलं कीच कारवाई होणार आहे का?
सरकार संवेदनशील असू शकत नाही का? जेव्हा आपण म्हणतो की लाडकी बहीण आणि या सगळ्या योजना आपण राबवतो, सुरक्षतेच्या दृष्टीने पण तशी पावलं उचलली गेली.